आपल्याला आज बघायचं आहे आरोग्यसेवक, ग्रामसेवक, पोलीस भरती आणि इतर परीक्षा. याच्यात खरं म्हणजे ग्रामसेवकच्या नवीन सिलेबसमध्ये तुम्हाला एक भारतीय अर्थव्यवस्था, आर्थिक वाढ आणि विकास नावाचा एक टॉपिक समाविष्ट केलेला आहे. तुम्हाला कंबाईन प्रीला सुद्धा या ठिकाणी हे लेक्चर कामाचं आहे, एमपीएससी प्रीला सुद्धा हे लेक्चर कामाचं आहे आणि इतर परीक्षांना सुद्धा कामाचं आहे. आपण या ठिकाणी एक पंचवीस प्रश्न बघणार आहोत अर्थव्यवस्थेवरचे, भारतीय अर्थव्यवस्थेवरचे. चला सुरुवात करूया. आवाज तुम्हाला येतोय का मला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे आपल्याला पुढे जाता येईल. कमेंट करून सांगा. आपण काही प्रश्न संच या ठिकाणी बघणार आहोत. अभ्यास कट्टा नावाचा ऍप आहे. चुकीची जोडी ओळखा असं म्हटलेलं आहे. बँका दिल्या आहे आणि त्यांचं स्थापना वर्ष दिलेले आहे. बँक ऑफ बंगाल असेल, bank of Bombay, bank of Madras आणि यापैकी एकही नाही. तुम्हाला चुकीचं ओळखायचं की काय चुकतं आहे, चुकीची जोडी कोणती आहे तुम्हाला ओळखायची आहे. चला बघूया किती जण बरोबर उत्तर देतात. पहिला मुद्दा, बँक ऑफ बेंगॉल अठराशे नऊ मध्ये स्थापन झाली, हे तर बरोबर आहे. बँक ऑफ बॉम्बे अठराशे चाळीस ची अगदी बरोबर. बँक ऑफ मद्रास अठराशे त्रेचाळीस ची बरोबर. चूक एकही नाही. जी बँकिंग व्यवस्था आहे ना त्यावरचा हा प्रश्न आहे. बँकिंग व्यवस्थेवरचा हा प्रश्न आहे. सन एकोणवीसशे एकवीस मध्ये काय म्हटलंय, सन एकोणवीसशे एकवीस मध्ये कोणत्या बँकेच्या एकत्रीकरणातून इम्पिरियल बँकेची स्थापना झाली? बघा, इम्पेरियल बँक स्थापन होते, कोणत्या बँका एकत्रित येत आहेत असा हा प्रश्न आहे. Bank of Bombay, bank of Punjab, bank of Bengal, bank of Madras असे ऑप्शन तुमच्या समोर आहे. इम्पिरियल बँक कोणकोणत्या बँकांच्या एकत्रीकरणातून येते आहे? खाली विविध ऑप्शन आहे. बघा, बँक ऑफ बॉम्बे या ठिकाणी होती, बँक ऑफ बेंगॉल या ठिकाणी होती आणि बँक ऑफ मद्रास होती. पंजाब नाही याच्यात. बॉम्बे, बंगाल आणि मद्रास याच्यातून इम्पेरियल बँक आहे. मग पुढे या इम्पेरियल बँकेचं कशामध्ये रूपांतर आहे त्या प्रश्नाचं उत्तरही तुम्हाला देता आलं पाहिजे. बघा, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. ग्रामसेवकचं हॉल तिकीट शंकर भाऊ दिसेल व्यवस्थित बघा. हॉल तिकीट आले का, कोणाचे आले, त्याच्यात सुरुवातीच्या काळात ज्यांचे पेपर आहेत त्यांच्या आधी येतील, नंतर ज्यांचे नंतर येतील. ओके, ते लक्षात ठेवा. कोणत्या समितीने इम्पेरियल बँक ही शासनाकडे हस्तांतरित करून तिचं नाव स्टेट बँक ऑफ इंडिया करावं अशी शिफारस केली? म्हणजे आता तुम्हाला कळतंय की ही जी एसबीआय आहे ही बॉम्बे, बंगाल आणि मद्रास या तीन बँकांपासून तयार झाली आहे.
बघा, आता ते इम्पिरियल बँकेचं रूपांतर हे स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये करावं, त्याचं नामकरण असं म्हणणारी समिती कोणती? यम नरसिंहम समिती, केळकर समिती, डॉक्टर व्ही एस व्यास समिती, अखिल भारतीय ग्रामीण पतपुरवठा सर्वेक्षण समिती. बघा बरं का, एस बी आय हे नाव जे झालं ते कोणाच्या कोणत्या कमिटीच्या शिफारशीनुसार झालं असा प्रश्न आहे. आणि अखिल भारतीय ग्रामीण पतपुरवठा सर्वेक्षण समिती या संस्थेने शासनाकडे अशी शिफारस केली होती, ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे. तीनचं उत्तर चार आहे. सर्वेक्षण समिती होती तिथं या ठिकाणी तिची ही शिफारस होती. एकोणीसशे चोपन्न मध्ये अखिल भारतीय ग्रामीण पतपुरवठा सर्वेक्षण समिती स्थापन झाली होती. मग ही समिती कोणाच्या अध्यक्षतेखाली होती? डी गोरवाला, विजय केळकर, यम नरसिंहन. महत्वाची बरं ही समिती, कारण एस बी आय संदर्भातली ही कमिटी आहे. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे मित्रांनो, य ए डी गोरवाला कमिटी. म्हणजे तुम्हाला उद्या असं येईल की ती शिफारस इम्पिरियल बँकेचं एस बी आय मध्ये रूपांतर करण्याची शिफारस कोणत्या कमिटीने केली, तर ए डी गोरवाला कमिटी या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. एम I C R म्हणजे काय? आपण खरं म्हणजे याला मायकर असं म्हणतो मराठीत म्हणताना, मॅग्नेटिक इंक कॅरेक्टर रिकग्निशन म्हटलेलं आहे. बघा तुमच्या समोर वेगवेगळे शब्द आहे, मार्क म्हटलंय, मॅग्नेटिक म्हटलंय, मार्किंग म्हटलंय, महाराष्ट्र म्हटलेलं आहे. मायकर चेकवर असतात बघा ते आकडे. पाच नंबरचा प्रश्न आहे, मॅग्नेटिक इंक लक्षात ठेवायचं, मॅग्नेटिक इंक शाई त्या ठिकाणी महत्वाची, मॅग्नेटिक हा शब्द महत्वाचा आहे. कोणत्या समितीने भौतिक हस्तांतरणाऐवजी सीटीएस यंत्रणेची सूचना केली? बघ, भौतिक हस्तांतरणाच्या ऐवजी सीटीएस. बघा, केळकर कमिटी, बर्मन कमिटी, तेंडुलकर, तारापोर. भौतिक हस्तांतरणाऐवजी सीटीएस. सीटीएस चा फुल फॉर्म काय आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि शोधा. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बर्मन समिती जी आहे ना, हिने या ठिकाणी ही सूचना केली होती. चुकीची जोडी आर टी जी एस म्हणजे काय, N E F T, I F S C. हे बँकिंग क्षेत्रातले अत्यंत महत्वाचे शब्द आहेत आणि मला वाटतं या तिघांची फुल फॉर्म आपल्याला माहित असले पाहिजे. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. R T G S real time gross settlement याची एक मर्यादा किती असते? आर टी जी एस कुठे वापरले जातं माहित आहे तुम्हाला? N E F T national electronics fund transfer म्हणतोय आपण त्याला. I F S C Indian financial system code असं आपण याला म्हणतो आहे I F S C ला.
तुम्हाला विचारलंय चुकीची जोडी ओळखा. सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. चुकीचं काहीच नाहीये. इंडियन फायनान्शियल सिस्टीम कोड बरोबर आहे. N E F T national electronics fund transfer बरोबर आहे. रिअल टाइम ग्रॉस सेटलमेंट बरोबर आहे. A T M automated transfer machine, automated teller machine, auto transfer machine, auto teller machine. A T M म्हणजे काय? आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. ऑटोमेटेड टेलर मशीन असं आपण त्यास म्हणतो. टेलर हा शब्द इथे महत्वाचा आहे एटीएम साठी. त्या एटीएम मध्ये जे कार्ड आपण वापरतो त्याला एटीएम कार्ड नाही म्हणायचं, त्याला डेबिट कार्ड असं म्हणायचं. ओके, आता या ठिकाणी ग्रामसेवकची विजयीभव बॅच चालू आहे. अभ्यास कट्टा ऍपवर तुम्हाला ती भेटते आहे. शेवटचे काही दिवस आहे, फास्ट ट्रॅक बॅच मध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता आणि आपला स्कोर वाढवू शकता शेवटच्या काही दिवसांमध्ये. एक जुलै एकोणीसशे पंचावन्न टिंबटिंब बँकेचं हस्तांतरण झालं आणि तिचं नाव स्टेट बँक ऑफ इंडिया करण्यात आलं. बघा, हे बँकिंगचा आज कार्यक्रमच वाचतोय आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तारीख आता इथे तुमच्यासाठी महत्वाची तारीख आणि वर्ष एक जुलै एकोणीसशे पंच्याण्णव पंचावन्न ही ती तारीख आहे. त्या तारखेला ते नाव झालंय. तुम्हाला उत्तर माहित आहे कारण की याच लेक्चरमध्ये आधी चर्चा झाली आहे. इम्पिरियल बँक आहे, सुचवणारी कमिटी तुम्हाला माहित आहे. पुढे ज्या ठिकाणी रिझर्व्ह बँकेच्या शाखा नाहीत अशा ठिकाणी कोणत्या बँक रिझर्व्ह बँकेचे एजंट म्हणून काम करतात हे माहित असतं. जिथे आरबीआयची शाखाच नाहीये. Bank of Punjab, State Bank of India, Bank of India, Bank of Baroda. दहा नंबरचा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला माहिती एजंट म्हणून काम करू शकणारी एवढी प्रबळ अशी बँक जी आहे ती स्टेट बँक ऑफ इंडिया ही आहे. याचं मुख्यालय कुठे आहे मग? चला, एवढं एसबीआय एसबीआय चाललंय, एसबीआयचे मुख्यालय कुठे आहे? एसबीआयचे सध्याचे प्रमुख कोण आहेत तुम्हाला माहित असलं पाहिजे. दिल्ली, मुंबई, कोलकाता, चेन्नई. आरबीआयचं जिथे का तिथेच एसबीआयचं सुद्धा मुख्यालय आहे. आता भारतीय स्टेट बँकेची उद्दिष्ट कोणती आहेत बघा. एसबीआय चलन निर्मिती करते का ही बँक? लघुउद्योगांना कर्ज पुरवठा करते का? आरबीआयचं चलनविषयक धोरण यशस्वी करण्यासाठी ही कार्य करते का? आणि बँकिंग व्यवसाय दुर्बल घटकापर्यंत पोहोचण्यासाठी हिचं योगदान आहे का? भारतीय स्टेट बँकेची उद्दिष्ट तुम्हाला विचारलेली आहे. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, चलन निर्मिती हे काम तर इथं नाहीये, आरबीआय करते काही सरकार करतं. हा, लघु उद्योगांना कर्ज देणे हे यात आहे. आरबीआयचं चलनविषयक धोरण यशस्वी करणे हे यामध्ये आहे. बँकिंग व्यवसाय दुर्बल घटकांपर्यंत पोहोचविणे हे यामध्ये आहे. बी सी डी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. काय? B C D.
पोलीस भरतीसाठी सुद्धा हे आहे ना, राज ठाकरे साहेब आपल्या लेक्चरला उपस्थित आहे. राज ठाकरेजी, पोलीस भरतीसाठी सुद्धा तुम्हाला हे अर्थशास्त्र आहे, त्याच्यामुळे पोलीस भरतीचं असं वेगळं जी के घ्या असं म्हणू नका. थंबनेलमध्ये त्याच्यामध्ये पोलीस टाकले, मला माहिती आहे पोलीसचे पेपर पुढे आहे. जी के अंतर्गत अर्थशास्त्र आहे पोलीस भरतीला आणि हे लेक्चर तिथे सुद्धा कामाला येणार आहे. ओके. भारतातील बँकांचा विचार केल्यास सर्वाधिक ठेवी या स्टेट बँकेमध्ये आहेत असं म्हटलेलं आहे. स्टेट बँकेच्या भांडवलापैकी सुमारे सत्तावन्न टक्के वाटा जो आहे तो भारत सरकारचा आहे असं म्हटलेलं आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया ही सरकारची व्यापारी बँक म्हणून गणली जाते असे म्हटलंय. यापैकी एकही नाही. असत्य विधान ओळखा म्हटलंय. बघा, असत्य ओळखा म्हटलंय, सत्य नाही, असत्य. तेरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. असत्य काय आहे बघा. पहिला मुद्दा, बँकांचा विचार केला सर्वाधिक ठेवी एसबीआय मध्ये आहे, सत्तावन्न टक्के वाटा त्यामध्ये भारत सरकारचा आहे आणि ती सरकारी व्यापारी बँक म्हणून गणली जाते, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. पुढे विधान बघा आणि विचार करा. वित्तीय व्यवस्थेच्या ज्या भागामध्ये अल्पकालीन निधीची देवाणघेवाण होते त्याला भांडवल बाजार असं म्हटलं जातं. बघा, अल्पकालीन निधीची देवाणघेवाण जी होते आहे त्याला आम्ही भांडवल बाजार म्हणतोय. वित्त व्यवस्थेच्या ज्या भागामध्ये मध्यम आणि दीर्घकालीन निधीची देवाणघेवाण होते त्याला नाणे बाजार म्हटलं जातं. बघा, अल्पकालीन निधी आणि दुसरा येतो मध्यम आणि दीर्घकालीन निधी. कोठे कोणतं भांडवल आहे ज्यांची देवाणघेवाण होते आहे त्याला आम्ही कोणता बाजार म्हणतो, हा प्रश्न तुमच्या समोर आहे. उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. बघा, इथे जर बघितलं तुम्ही, इंटरेस्टिंग प्रश्न आहे. चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. विधान तुम्हाला ओळखायचे आहेत. पहिला मुद्दा, जे अल्पकालीन निधी का त्याला आम्ही नाणे बाजार म्हणतो आणि मध्यम आणि दीर्घकालीन आहे का त्याला आम्ही भांडवली बाजार म्हणतो. इथे दोन्ही विधानं चुकी. क्रॉस या ठिकाणी कनेक्शन दिलेलं आहे, लक्षात ठेवायचं आहे. पुढे जातोय. बँक ऑफ हिंदुस्तान ही भारतातली पहिली बँक केव्हा स्थापन झाली? बघा, भारतातील पहिली बँक बँक ऑफ हिंदुस्तान सोळाशे सत्तर, सतराशे सत्तर, सोळाशे नव्वद, सतराशे नव्वद. बँक ऑफ हिंदुस्तान कधी स्थापन होत्या? पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. सतराशे सत्तर ला बँक ऑफ हिंदुस्तानची स्थापना होती आहे. पंजाब नॅशनल बँकेची स्थापना केव्हा झाली? अठराशे चौऱ्याण्णव, अठराशे सत्तर, अठराशे एक्क्याण्णव, एकोणीसशे चार. पंजाब नॅशनल बँक. बघा, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं मित्रांनो, अठराशे चौऱ्याण्णव मध्ये पंजाब नॅशनल बँकेची स्थापना झालेली आहे, हे लक्षात ठेवा. अनुसूचित बँका म्हणजे काय?
शेड्यूल बँक्स असं आपण यांना म्हणतो. बघा, अनुसूचित बँक असं आपण यांना म्हणतो. या बँकेचा समावेश आरबीआय कायदा एकोणीसशे चौतीसच्या पहिल्या अनुसूचीमध्ये करण्यात आला अशी बँक. बघ, पहिली अनुसूची बरोबर आहे का? दुसरं, जिचा समावेश दुसऱ्या अनुसूचीमध्ये करण्यात आला चौतीसच्या ऍक्टनुसार. तिसऱ्या अनुसूचीमध्ये, कितव्या अनुसूचीमधल्या बँकांना अनुसूचित बँका असं म्हणतो? किती आहे त्या शेड्यूल मधल्या बँकांना आम्ही त्या बँका म्हणतो आहे. मित्रांनो, दुसरी अनुसूची जी आहे, सेकंड अनेक्झर जे आहे, त्याच्यामधले बँका या अनुसूचित बँका म्हणून ओळखल्या जातात, शेड्यूल बँक्स म्हणून ओळखल्या जातात. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये कोणती बँक आहे जी पंजाब नॅशनल बँकेमध्ये विलीन करण्यात आलेली आहे? Bank of India, United Bank of India, New Bank of India, Central Bank of India. Interesting प्रश्न आहे, उत्तर देता आला पाहिजे. पहिला म्हणतो तुम्हाला माहिती, बँक ऑफ इंडिया तर सध्याही चालू आहे, म्हणजे विलीन झाली नाही. सेंट्रल बँक ऑफ इंडिया सुद्धा आपल्याला दिसते सध्या, युनायटेड बँक ऑफ इंडिया दिसते. न्यू बँक ऑफ इंडिया जी आहे ना, ही पंजाब नॅशनल बँकेमध्ये विलीन करण्यात आली. खालीलपैकी चुकीचं विधान ओळखा. बघा, चुकतंय काय? रिझर्व्ह बँक एकोणीसशे एकोणसत्तर साली खाजगी क्षेत्रात बँक स्थापन करण्याचा परवाना देणं बंद करते आहे एकोणीसशे एकोणसत्तरला. त्याच्यापूर्वी स्थापन झालेल्या बँकांना जुन्या खाजगी बँका असं म्हटलं गेलं. नरसिंहम समितीच्या शिफारशीनुसार एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये खाजगी क्षेत्रामध्ये नवीन बँका स्थापन करण्यासाठी मार्गदर्शक तत्वे जाहीर झाली. त्र्याण्णव एकोणसत्तर दोन सालांचा उल्लेख या ठिकाणी आहे. मुद्दा महत्वाचा आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे चुकीचं. बघा, पहिला मुद्दा, खाजगी स्तरात बँक स्थापन करणं बंद करण्याचं काम एकोणीसशे एकोणसत्तरला झालं. इंदिरा गांधींचा कालखंड आहे, बरोबर आहे. आधीच्या बँकांना जुन्या खाजगी बँका म्हटलं गेलं, बरोबर आहे. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये पुन्हा खाजगी क्षेत्रात बँका स्थापन करण्यासाठी नवीन तत्व जाहीर झाली, हेही बरोबर आहे. म्हणजे चुकीचं काहीच नाही. उत्तर चार आलं पाहिजे. उत्तर या ठिकाणी चार आलं पाहिजे. खालील विधान पहा. आरबीआय कायदा एकोणवीसशे बत्तीस, त्याच्यानुसार आरबीआय ची स्थापना आहे. एक जानेवारी एकोणीसशे पन्नास ला आरबीआयचं राष्ट्रीयकरण झालेलं आहे. आता तो कायदा कधीचा आहे आरबीआयचा, मला वाटतं कोणाचा चुकायचा विषय नाहीये. ज्यांचं चुकेल त्यांना थोडा विचार करावा लागेल. पहिला मुद्दा, कायदा एकोणीसशे चौतीसचा आहे. बँक एकोणीसशे पस्तीस एक एप्रिलला स्थापन झाली होती, तुम्हाला माहिती, मात्र ऍक्ट चौतीसचा आहे, त्याच्यामुळे पहिलं विधान चुकलं. हा, एक जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास ला आरबीआयचं राष्ट्रीयकरण झालं, हे बरोबर आहे. इथे विधान ब बरोबर आहे. पुढे जातोय, विधान बघा, एकोणवीस जुलै एकोणवीसशे एकोणसत्तर एकोणवीस बँकांचं राष्ट्रीयकरण आहे. तारीख महत्वाची, एकोणवीस बँका महत्वाच्या, त्या कोणत्या तेही माहिती असतं. ज्या बँकाच्या ठेवी पन्नास कोटीपेक्षा अधिक होत्या अशा बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आलेलं आहे. सरकारच्या ताब्यात गेल्या त्या बँका, थोडक्यात त्यांना त्यांच्या मालकांना त्या ठिकाणी योग्य असा मोबदला देण्यात आला. आधी त्या खाजगी होत्या, लक्षात घ्यावं लागेल तुम्हाला. एकवीस नंबरचा प्रश्न आहे.
किती बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं? तारीख किती होती? एकवीस नंबरचा प्रश्न. घोळ तर झालेला आहे. काय घोळ झालाय पहिल्या विधानामध्ये मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. एकोणीस बँका होत्या, अठरा होत्या, तारीख ती आहे की वेगळी आहे? हा, पन्नास कोटीपेक्षा अधिक ठेवी होत्या ते बँकांचं झालंय, हे बरोबर आहे, फक्त ब बरोबर आहे. उत्तर तुम्हाला द्यायचंय, पहिलं का चुकतंय ते मला सांगायचंय. बरोबर, चौदा बँकांचं राष्ट्रीयकरण. नंतर एकोणीसशे ऐंशी मध्ये किती बँकांचं राष्ट्रीयकरण झालं? हे प्रश्न चुकले नाही पाहिजे. हे जनरल प्रश्न आहे, एकदम सामान्य प्रश्न आहे, सामान्य ज्ञानाचे, हे कोणत्या परीक्षेला येऊ शकतात. एकोणीसशे एकोणसत्तर आहे, बँकांचं राष्ट्रीयकरण झालं, त्याची कारण काय होती, काय का केलं हे राष्ट्रीयकरण? कारण ही फार मोठी घटना होती त्या काळातली. बघा बरं, त्या काळातली ही फार मोठी घटना होती. अग्रक्रामक क्षेत्राला कर्ज पुरवठा करणे या ठिकाणी ध्येय होतं का? चलन निर्मितीवर नियंत्रण ठेवणे टार्गेट होतं का? आर्थिक केंद्रीकरण दूर करणे या ठिकाणी गरजेचं होतं का? बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. पहिला मुद्दा होता अग्रक्रमक क्षेत्राला कर्ज पुरवठा करणं या ठिकाणचं प्रमुख कारण होतं, आणि आर्थिक केंद्रीकरण दूर करणं सुद्धा या ठिकाणी होतं. चलन निर्मितीवर नियंत्रण याच्यात नव्हतं, केंद्रीकरण दूर करायचं होतं. केंद्राचे आहे आर्थिक केंद्रीकरण, वेगवेगळ्या लोकांच्या हातामध्ये त्या ठिकाणी पैसा गेला पाहिजे असं या ठिकाणी टार्गेट होतं. क्रेडिट कार्ड सुरू करणारी भारतातली पहिली bank Central Bank of India आहे, बरोबर आहे का? चुकीचं काय? एटीएम सुरू करणारी पहिली bank H S B C आणि भारतातली पहिली I S O प्रमाणपत्र मिळवणारी बँक कॅनरा बँक. महत्वाच्या बँकिंग क्षेत्रातल्या काही महत्वाच्या बाबी तुम्हाला माहित असल्या पाहिजे. तेवीस नंबरचा प्रश्न आहे, चुकतंय काय? क्रेडिट कार्ड पहिल्यांदा आणलं सेंट्रल बँकेने, बरोबर आहे. पहिल्यांदा एटीएम सुरू केलं एच एस बी सी बँकेने, बरोबर आहे. आणि पहिल्यांदा I S O प्रमाणपत्र मिळवलं कॅनरा बँकेने. तीनही विधान बरोबर आहे, चुकीचं एकही नाही. खाजगी बँकेचे राष्ट्रीयकरण केव्हा करण्यात आले? चौदा खाजगी बँकांचं. आता चौदा बँका तुम्हाला माहित झाले, तारीख तुम्हाला वरच्या प्रश्नामध्ये दिलेली आहे, चुकण्याचा विषयच नाहीये. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एकोणवीस जुलै एकोणवीसशे एकोणसत्तर ती तारीख आहे. पंधरा एप्रिल एकोणीसशे ऐंशी सहा बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं. बघा, पंधरा एप्रिल एकोणीसशे ऐंशी मध्ये सहा बँका आहेत. एकोणीसशे ऐंशी ला ज्या बँकाच्या ठेवी शंभर कोटीपेक्षा अधिक होत्या अशा बँकांचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं. विधान पहा म्हटलंय. पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय बरोबर काय आणि चुकीचं काय? बघा, पहिला मुद्दा पंधरा एप्रिल एकोणीसशे ऐंशी ला सहा बँकांचं राष्ट्रीयकरण झालं, बरोबर आहे. पण या ठिकाणी ठेवींची मर्यादा किती होती हा प्रश्न. दोनशे कोटीपेक्षा अधिक ठेवी असणाऱ्या बँका इथे होत्या, फक्त अ बरोबर आहे, चुकवू नका. मित्रांनो, आरोग्य भरतीची या ठिकाणी फास्ट ट्रॅक बॅच चालू आहे Abhyas Katta ॲपवर. कंबाईन प्रीची नवीन बॅच आणलेली आहे, राज्यसेवा प्रीची बॅच चालू आहे. Abhyas Katta ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी जाऊन आपला अभ्यास सुरू करा. हा लोगो आहे, प्ले स्टोअरला ॲप अवेलेबल आहे. चला या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.